आज मी नांदगाव तालुक्यातील लोशिंगवे या गावामध्ये आहे आणि आता रात्रीचे वाजले आहेत अडीच. मी आज आपणा शेतकरी वर्गाला कसं कष्ट करावं लागतं आणि या अंधारामध्ये बघा, इथे मोठा डोंगर आहे. कधी कधी या डोंगरात बिबट्या देखील येत असतो आणि आपले प्राण धोक्यात घालून या ठिकाणी सरकार दिवसा लाईट देत नसल्याने रात्री आपला जीव धोक्यात घालून शेतामध्ये कशा प्रकारे शेतकरी पाणी भरतो, दिवसभर कष्ट करतो, हे आज आपणास दाखवणार आहे. शेताकडे जात आहोत आणि पूर्ण असा अंधार आहे, फुल अंधार आहे आणि या अंधारामध्ये बघा खाली बघत बघत आपण चालू आहे. करून घेऊ आपण. तर आता आपण शेताकडे चाललेलो आहे. शक्यतो मी देखील या अंधारामध्ये दिसत नसेल, थोडासा उजेड आहे. आणि हा बघा समोर शाकंभरी देवी मातेचा डोंगर देखील आहे वर आपण पाहत असाल. आणि या डोंगराजवळच खाली शेत आहे आणि या शेतामध्ये चालक पाणी भरतोय. तर आपण जाऊया तिकडे. बघा अंधार आणि या अंधारामध्ये जीव धोक्यात घालून शेतकऱ्याला कशा प्रकारे पाणी भरावं लागतं हे मी आपणास दाखवत आहे. आणि आपण शेताकडे जात आहोत. थोडं कट कर. हॅलो, हे शेत आहे अण्णा आणि अण्णांनी आत्ताच बॅटरी चालू केलेली आहे. आणि बघा या ठिकाणी रात्रीच्या अडीच वाजता रात्रीच्या अडीच वाजता शेतामध्ये पाणी भरत आहे. पुढे ये ना. अडीच वाजता शेतामध्ये पाणी भरत आहे. हा बाजूला दांड गेलेला आहे पाण्याचा आणि या शेतामध्ये काल दिवसभर अण्णाने इकडे कांदे लावलेले आहेत आणि सरकार सरकार लोड शेडिंग करतं, दिवसा लाईट देत नाही आणि त्यामुळे शेतकरी वर्गाला स्वतःचा जीव धोक्यात घालून या ठिकाणी रात्री साडे अकरा अकरा वाजता लाईट येते आणि अकरा वाजता लाईट आल्यानंतर स्वतःचा जीव धोक्यात घालून या ठिकाणी अशा रीतीने पाणी भरावं लागतं. आता अतिशय अंधार होता, ज्यावेळेस मी आवाज दिला त्यावेळेस तिकडून बॅटरी चालू करण्यात आली तर आपण या ठिकाणी बघत आहोत, सरकारचे डोळे कधी उघडणार आहे. सरकार निवडणुकी निवडणूक आली की तरच शेतकऱ्याच्या पुढे पुढे करतो आणि दिवसा लाईट देतो. काय असेल थोडंफार काही शेतकऱ्याला आर्थिक मदत देतो, परंतु ही आर्थिक मदत ही शेतकऱ्याला नको आहे. शेतकऱ्याला हवा आहे शेतकऱ्याला हवा आहे रात्रीची लाईट, चांगला हमी भाव हा हवा आहे. कटकर
चेहरा दिसला पाहिजे आमचा.
दिसतो का?
चेहरा दिसतोय का?
निवडणुकीला ज्या वेळेस निवडणूक चालू होती त्यावेळेस हा जो कांदा आहे, हे मी आपल्याला कांद्याचं बघा हे रोप दाखवतोय दोरी सारखं. हे रोप अतिशय कष्टाने आणि परिश्रम करून जगवलेलं आहे. तर एक महिन्यापूर्वी या कांद्याला पाच ते सहा हजार रुपये भाव होता आणि एक महिना झालेला आहे फक्त तीस पस्तीस चाळीस दिवस. आज कांद्याला भाव आहे फक्त पंधराशे रुपये. आणि इतक्या कमी म्हणजे बघा दोन पट किंमत शेतकऱ्याची कांद्याची उतरलेली आहे. आणि आपण या शेतकरी दादाकडे बघू शकतो, हा माझा शालक आहे, परंतु माझ्या शालकाप्रमाणेच असंख्य असे या भारतातील या महाराष्ट्रातील शेतकरी शेतामध्ये कष्ट करतात. आठ दिवस झालेले आहे, आठ दिवसापासून ही कांद्याची लागवड चालू आहे. दिवसा दिवसभर रोप उपटायचं, कांदे लावायचे, मजूर भेटत नाहीये. मजुराला तीनशे रुपये रोज द्यावा लागता लागतो आणि त्यानंतर रात्री झोप देखील नाही, कारण लाईट दिवसा नाहीये. हे जर का उळे कांद्याचं, याला जर का पाणी भरलं नाही तर हे उद्या उन्हामध्ये ताबडतोब जळून जाणार आहे. या ठिकाणी बघा शेतकरी राजा या ठिकाणी या अशा रीतीने रात्री दोन अडीच वाजता पाणी भरतोय. आपण आरामशीर घरी शहरात शहरातील नागरिक असो किंवा अनेक नागरिक, आपण मस्त झोपा काढतो, परंतु या ठिकाणी सरपणार सरपटणारे साप आहेत, अनेक प्राणी या ठिकाणी आहेत या आणि बिबट्या आहे, इसरा असे लांडगा आहे या जंगलामध्ये, असे म्हणजे सरपटणारे प्राणी यांच्या पासून जीवाला धोका आहे शेतकरी वर्गाला. अक्षरशः माझ्याकडे आता जे सध्या कॅमेरामॅन आहे त्यांचा चिरंजीव आहे. आता रात्री मी दोन सव्वा दोन अडीच वाजता उठून या ठिकाणी ही सत्यता दाखवण्यासाठी नाशिक जनमत या ठिकाणी आलेलो आहे. दादा काय म्हणाल, आपल्याला सरकारकडून काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आम्हाला फक्त लाईटची पाहिजे, लाईटच पाहिजे, दिवसा लाईट दिली पाहिजे. ही फुकटची लाईट आम्हाला म्हणजे गरजच नाही शेतकऱ्याला तरी.
आणि हे बघा सरकार लाईट
दिवसा दिली पाहिजे. आज स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले, आजही आपल्या देशामध्ये तीन दिवस लाईट फक्त आम्हाला दिवसाची, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. आम्ही काल गुरुवारी कांदे लावले, कारण त्याला दिवसभर लाईट नाही राहणार.
फक्त
मग आता ते रात्री पाणी भरावं लागणार आज गुरुवारी जे प- कांदे लावले त्यांना.
आणि आज कांद्याचा भाव काय आहे?
कांद्याचे भाव का आज सरासरी हजार बाराशे रुपये.
तो परवडतो का? हा भाव परवडतो का?
प- परवडत नाही ना. काय परवडणार याच्यामध्ये? याच्यामध्ये खादीचे भाव वाढून दिले एक महिन्यामध्ये, म्हणजे सरकारने त्यांचे दात दाखवून दिले ना, कोणती जाते आपली याचं.
बघा, शेतकरी दादा या ठिकाणी संतप्त झालेला आहे, कारण की एक महिन्यापूर्वी पाच साडेपाच हजार भाव असणारा आज हजार बाराशे रुपये कांदे विकले जात आहेत.
तर
ही सत्यता आहे. नाशिक जनमत हा आक्रोश दाखवतोय, कारण मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि आपण राजकारणी मंडळी, आपण देखील कुठे ना कुठे आपल्याकडे शेती आहे, आपण देखील शेतकऱ्याची मुलंच आहोत. जय जवान जय किसान. बघा, हा हा जवान, हा शेतकरी जसा निम्या रात्री दीड दोन वाजेपासून अकरा वाजेपासून पाणी भरतोय आपल्या शेतामध्ये, दिवसा काम रात्री बी काम, आणि ही झोप अवघी एक ते दोन तास झोप, आणि ही झोप दोन तास काढून त्यानंतर या ठिकाणी बघा चोवीस तासामध्ये बावीस तास काम करतोय शेतकरी. या शेतकऱ्याला हमी भाव द्या. हा कांद्याचा जो भाव आहे हा कंपल्सरी चार ते पाच हजार रुपये तरी या ठिकाणी शेतकऱ्याला हवा तरच परवडेल, कारण की हा जो लाल कांदा आहे हा लाल कांदा अति नाशिवंत असतो, लवकर खराब होतो. त्यामुळे आता पुढे असा हा अंधारात हा कष्टात जीव धोक्यात घालून हा जो कांदा लावला जातो याला हमी भाव द्या, चांगला भाव द्यावा, हीच मागणी आहे. सरकारने शेतकरी वर्गाकडे लक्ष द्यावे अशी नाशिक जनमतची इच्छा आहे. आणि आपण बघू शकता या ठिकाणी हा मोठा डोंगर आहे, बाजूला ही टेकडी आहे, आपल्याला दिसते का नाही दिसते बघा, सर्व जंगल आहे. अशा या जंगलामध्ये असंख्य असे शेतकरी या लोशिंग गावातील पाणी भरतायत, कांदे लावलेले आहेत. ही सत्यता आहे. दादा, आपण अजून काय म्हणू शकाल? अहो, आपल्याला थोडस सर्दी झाली, खोकला आला, आपण दवाखान्यात जातो. या ठिकाणी शेतकरी वर्ग अक्षरशः काबाड कष्ट करतो. सर्दी आता सध्याच बघा खोकला येतो, सर्दी येते, पण याची देखील पर्वा केल्या जात नाही. बघा, बाहेर द्यायचं या ठिकाणी आणि हे खळखळ पाणी वाहत आहे. शेतकऱ्याला लाईट हवी आहे, वीज हवी आहे.
शेतकऱ्यांनी नक्कीच या गोष्टीवर विचार केला पाहिजे. नाशिक जनमत थेट आज बांधावर आलेला आहे आणि नाशिक नाशिक जिल्ह्यातील, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे. फक्त एक महिना झालाय निवडणुकीला, त्यानंतर शेतकरी वर्गाला बघा रात्री अकरा वाजेपासून तर दिवस उगेपर्यंत पाणी भरावं लागतंय, कारण परत पहाटे लाईट किती वाजता जाते?
अं, सहा प- पंचावन्नला लाईट जाणार आहे.
सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी लाईट जाते. दादा, एक मिनिट सुद्धा मागे पुढे होत नाही, वेळेवरच लाईट जाणार.
अच्छा. हा, आणि मजूर अकरा वाजता येणार आहे.
आणि मजूर अकरा वाजता येणार आहे.
ते कांदे लावून देणार आहे. ते म्हणते आम्हाला बाकीचं माहिती नाही आहे, तू काही व्यवस्था कर लाईटची, दुसरी व्यवस्था.
हो हो.
आपल्याकडे अं, साधन नसल्यामुळं आपण ला- दिवसभर लावून घेतोय. थोडंफार कांदे जळतील ते नंतर परत लावायचे, उन्हाच्या बाजूचे जे जळतील ते कांदे परत लावायचे.
हो.
आणि आता रात्री परत पाणी भरायचंय, म्हणजे आज आ- शुक्रवार आहे आता.
शेतकरीने शेतकरी शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जा पंप आता सध्या सरकारने दिलेले आहेत.
हा. हा.
आपण त्यासाठी काही अर्ज वगैरे केलेला आहे का? कारण की दिवसा लाईट नसते, अशा वेळेस सौर पंप आपण या ठिकाणी बसवू शकता. असं काही गावात वगैरे तुम्ही बसवले का नाही बसवले, असाही प्रश्न मी सरकारतर्फे आपल्या पुढे मांडू शकतो.
हम्म.
केलं का कधी अर्ज फाटा वगैरे सरकारकडे तुम्ही सौर पंप मागितला का?
नाही मागितलं.
या ठिकाणी मागितलं नाहीये, पण सरकारची देखील मी एका बाजूने बाजू घेतोय की सौर पंपाची देखील शेतकऱ्यांनी मागणी करावी, कारण असं कांदा वगैरे लावल्यानंतर रात्री पाणी देखील भरता येईल. मला देखील जास्त माहिती नाहीये सौर पंपाविषयी, कारण की कधी कधी ढगाळ वातावरण असतं, पावसाळी वातावरण असतं, असं याच्यामध्ये सौर पंप वीज निर्मिती करतो का आणि त्यानंतर खरोखर त्याच्यावर मोटर चालते का, तर हे देखील मला जरा थोडं माहित नाहीये. परंतु ही जी सत्यता आहे मी ही आज शेतकरी वर्गाची या ठिकाणी दाखवलेली आहे. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक, लोहशिंगवे, नांदगाव येथून.